देणं अभिप्रेत आहे. जर का उशीर झाला तर जे काही महिन्यांचं आहे तर एकंदरीतच असं एक चतुर्थांश आणि व्याजासकट जर पकडलं तर एक तृतीयांशकडे जातं. तेहतीस टक्के रक्कम त्यांना आगाऊ म्हणजे वेगळी, पंचवीस टक्के आगाऊ असते तर व्याजासकट ते तेहतीसपर्यंत जाते. नाही नाही सॉरी वगैरे नका म्हणू. काय ज्या गोष्टींचं काय तारतम्यच नाही आहे. एक लक्षात घ्या, तुम्हाला जी चौपट आहे आणि पाचपट आहे त्या दिलासामध्ये सगळंच नोकरी बिकरी पुनर्वसन तुमचे जे काही नाही का दिलासा सांत्वना सॉलिटियम त्याचा अर्थच तो आहे. बरोबर आहे का? तुम्ही ते पाहून घ्या. वेळोवेळी तुम्हाला काय सांगतो मी की मग आपल्याकडं काय असतं की आपण काय करतोय, आज समजा पाहतो आपण की बाबा आज समजा शनिवार आहे, एक मार्च, मार्च महिना सुरू झाला. आता आत्ता आत्ता एवढ्यात काय काय तीन चार घटना पाहिल्या की नांदेड जालन्यामध्ये वृक्ष म्हणजे झाडांचं किती मूल्यांकन होतं, नऊ ते दहा कोटी रुपयाच्या घरात होतं. मग त्याचं काय केलं, शंभर कोटी केलं. तर मग त्याचं काय झालं, नऊ अधिकारी निलंबित झाले. आता ह्या बातमीकडं सगळ्यांनी पाहिलं. आता त्या शेतकऱ्यांची अवस्था काय, त्यांना पैसे मिळाले का, लक्षात आलं का? ही गोष्ट कोण पाहतंय का? म्हणजे लक्षात आलं का मी काय सांगायचा प्रयत्न करतोय की जी बातमी आहे ना, बातमी मागची बातमी तुमच्या कामाची बातमी तुमच्या आयुष्यात फार महत्वाची. लक्षात आलं का? तर त्या गोष्टींपासून दूर राहा ज्या की तुमचा जो काही हे आहे नुकसान भरपाई आदेश त्याला बाधक ठरणार असेल. मग त्याच्यामध्ये काय काय येऊ शकतं की बाबा अशा काही गोष्टी आपल्या परिसरात झाल्या तर विनाकारण काय की पहिल्यांदा काय होणार असतं, तुम्हाला अवॉर्ड येणार असतं. तर मग ते जर चॅलेंज झालं तर मग काय डायरेक्ट न्याय प्र प्रविष्ट होतं भ्रष्टाचाराच्या प्रक्रियेत. विनाकारण ज्याचं इमानदारीचं असतं ते बिचारा होरपळत पडतो. लक्षात आलं का? मग काय असतं की एक लक्षात घ्या, बाजार तर थांबणार नाही. आज अनाऊन्समेंट झाल्यापासून आपण पाहतो की भाव वाढायला लागतात आणि तुमचं सगळं कोष्टक धरलं तर ह्या कशा प्रत्यक्ष अनुभवाच्या गोष्टीत कुठं किती वाढला, काय वाढला, कुठं डिमांड रेज झाली, गुंतवणूकदारांना कुठं सोयीचं वाटायला लागलं, कुठं शांतता आहे, कुठं संघर्ष नाही आहे, कुठं किती पटीत वाढले, तर हा काय म्हणतात त्याला प्रत्यक्ष हालचालींचा भाग आहे. सॉल्व्हंट्रीमध्ये कन्सिडर असतं. लक्षात आलं का? ते त्यासाठीच आहे का हे बघून घ्या. अल्पभूधारक असणं त्यासाठी वेगळं प्रोव्हिजन नाही का, न्यायालय मान्य करणार का जमिनीच्या बदल्यात? मुद्दा महत्त्वाचा आहे. लक्षात आलं का? आपण सगळ्या हिताचाच अभ्यास करतोय, पाठपुरावा करतोय. फक्त असं म्हणायचं होतं की बाबा नुकसान भरपाई बदलेल का असं नका विचारू ना. अल्पभूधारक असेल तर त्याच्या हितांचं रक्षण कुठल्या दृष्टिकोनातून करता येईल हे पहा. लक्षात आलं का? नुकसान भरपाई बदलेल का? तर काही ॲम्बिजियस क्वेश्चन्स असतात की ज्याचे आज खरं सांगू का की मी स्वतःसुद्धा एवढं बेधरलेल्या अवस्थेत आहे की आता नक्की कळायलाच मार्ग नाही की नक्की होणार काय. लक्षात आलं का? मी काय म्हणतोय तुम्हाला की ज्याचं इमानदारीचं आहे ते सुद्धा अशा ह्या भ्रष्टाचाराच्या मानसिकतेमुळं उद्या अडीअडचणीचं ठरायला नको. लक्षात आलं का? बाकी तर राहून द्या खाचकळगे, पण आज जे काही कुटाने आपल्या परिसरात पंचक्रोशीत झाले आणि त्याची जर आपल्याला जर का विलंबामध्ये अगोदरच विलंब होणार आहे, तुम्ही म्हणताल की बाबा व्याज मिळतंय, पण त्या व्याजाच्या बरोबरीने बाजार पटीने पळत असेल आणि तुम्हाला काही टक्क्यांमध्ये मिळत असेल. सगळ्या गोष्टी कशा आहेत, मी फार अति प्रॅक्टिकल असेल असंही समजा, पण आपलं कसं असतं की बाबा आपलं काय म्हणणं असतं, समजा दुपारी एक जण म्हटला की बाबा दीड एकर जमीन गेली, तर आता दीड एकर जमीन गेली तर त्याला पैसे येणार किती हे माहीत नाही, पण आजूबाजूच्या जमिनीचे भाव वाढले, आपली जाणार आहे म्हटल्यानंतर ते सगळे जरी कोणाला गरज असली तरी एवढी अर्जंट नसते, तोही विचार करतो एवढं पण काय अर्जंट नाही आपल्याला, थोडं बघूयात, थांबूयात विकायला. आलं लक्षात? तर ह्या सगळ्यामध्ये काय होतं की ज्यावेळेस सीझनला सगळ्या गोष्टी महाग होतात, तर तसं समजा की तुमचा सध्या सीझन चालू आहे कोणाचा.